दरोड्याच्या तयारीत असलेल्या 2 दरोडेखोरांच्या मौजपुरी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दरोड्याच्या साहित्यासह ATM machine जप्त. जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना भागात लंका हॉटेलच्या पाठीमागे दरोड्याच्या तयारीत असलेल्या 2 दरोडेखोरांच्या मौजपुरी पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्या ताब्यातून दरोड्याचं साहित्य, एक अर्धवट फोडलेलं ATM machine जप्त करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेवरून पोलीस यंत्रणा सक्रिय झाली असताना रामनगर भागातील साखर कारखाना परिसरात एका घराच्या पाठीमागे काही दरोडेखोर हे daroda टाकण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती मौजपुरी पोलिसांना मिळाली. त्यामुळे मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके हे त्यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी त्यांना एका वाहनाच्या पाठीमागे काही गुन्हेगार दबा धरून बसल्याचं दिसून आलं. पोलिसांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यातील आकाशसिंग नरसिंग बावरी सह इतर 2 जण पळून जाण्यात यशस्वी झाले, तर 2 जणांना पोलिसांनी झटापट करून पकडले. यावेळी गुन्हेगारांनी पोलिसांना झटापट करून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून अशोका लेलँड कंपनीचं वाहन, दरोड्याचं साहित्य, एक अर्धवट फोडलेलं आणि बुलढाणा जिल्ह्यातील तामसगाव येथून चोरून आणलेलं SBI बँकेचं ATM देखील जप्त केलं आहे. असा एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यावेळी पोलिसांनी दयालसिंग गुलजारसिंग टाक राहणार TV centre Jalna आणि नरसिंग अथरसिंग बावरी राहणार सिकलगरी मोहल्ला मंगळ बाजार जालना यांना अटक केली. यामधील दयालसिंग गुलजारसिंग टाक याच्यावर विविध जिल्ह्यात एकूण 18हून अधिक गुन्हे दाखल आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छावणी पोलीस ठाण्यात 3 तर उस्मानपूर पोलीस ठाण्यात 2, परभणी जिल्ह्यातील मानवत पोलीस ठाण्यात 2, बीड जिल्ह्यातील दिंदूड 1, केज 1, शिवाजीनगर 1 असे एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा पोलीस ठाण्यात 1 गुन्हा दाखल आहे. तर जालना जिल्ह्यातील परतूर, बदनापूर, कदीम, भोकरदन, घनसावंगी, जाफराबाद, सदर बाजार पोलीस ठाणे यासह इतर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. तर नरसिंग अथरसिंग बावरी राहणार सिकलगरी मोहल्ला जालना याच्यावर अहमदनगर जिल्ह्यातील सेवगा, जालना जिल्ह्यातील सदर बाजार आणि कदीम पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आज पुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील तामसगाव येथून ATM machine चोरून आणल्याचा तर मौजपुरी पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके, प्रकाश जाधव, नितीन खरात, भगवान खरात, सुरेंद्र कोरडे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, ज्ञानोबा बिरादार, राजेंद्र देशमुख, मच्छिंद्र वाघ, पंकज बाजाड, कैलास शिवणकर, नंदकिशोर नांगरे, शैलेंद्र आडेकर यांनी केली आहे.